यकृताचा विकार असलेल्या रुग्णांना तूप आणि खोबरेल तेलाचे सेवन धोक्याचे, हे तुम्हाला माहिती आहे का? देशामध्ये यकृताचे विकार वाढत आहे आणि फॅटी लिव्हरने त्रस्त झालेल्या रुग्णांना तूप आणि खोबरेल तेल यासारख्या सॅच्युरेटेड फॅटचे सेवन कमी करण्याचा सल्ला दिला गेला आहे. फॅटी लिव्हर हा आजार लठ्ठपणा आणि मधुमेहाशी संबंधित आहे. आपण जर कार्बोदकाचं प्रमाण वाढविले तर इन्सुलिनची पातळीही वाढते आणि दीर्घकाळपर्यंत उच्च इन्सुलिन पातळीमुळे इन्सुलिनचा प्रतिकार होतो आणि त्यामुळे चयापचय बिघडवते आणि अतिरिक्त ग्लुकोजचे फॅटी ॲसिडमध्ये रूपांतर होते आणि ते लिव्हरमध्ये साठविले जाते. देशात चयापचयाशी संबंधित जर फॅटी यकृत आजार असेल तर खाण्यामध्ये सॅच्युरेटेड फॅटचे प्रमाण कमी करा. तूप, खोबरेल तेलाबरोबर पाम तेलामध्ये प्रक्रिया केलेले पदार्थ, ज्यामुळे सॅच्युरेटेड फॅट्समुळे ट्रायग्लिसराइड्स वाढतात आणि अतिरिक्त चरबी लिव्हरमध्ये जमा होते, त्यामुळे जळजळ होते. परंपरेने तूप हे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जात असले तरी त्यामध्ये 60%हून अधिक फॅट्स असतात. रुग्णांनी रोजच्या जेवणामध्ये वनस्पती आधारित प्रथिनांचा भाग वाढवावा आणि फळांच्या रसाऐवजी फळं खावीत. तसेच पदार्थ तळण्याऐवजी उकडून, वाफवून किंवा भाजून खावीत आणि इतर बियाणांच्या तेलांचा वापर आपण स्वयंपाकघरात करावा.